नमस्कार मित्रांनो, बरेच जण मला विचारत होते शबरी योजनेचा अर्ज कसा भरायचा. तर सर्वात अगोदर आपण गुगलवर जाऊन शबरी योजनेवर यायचं आहे. शबरी योजनेवर आल्यावर योजना निवडा याच्यावर आपण क्लिक करून सर्वात अगोदर आपलं लॉग इन ID password बनवायचं आहे. मी माझा लॉग इन ID password बनवलेला आहे, तर मी लॉग इन करून घेतो. लॉग इन केल्यावर अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यावर सर्वात अगोदर वरती सर्व योजना पाहून घ्यायच्यात. आपण नक्की कोणत्या योजनेत बसतोय ते सिलेक्ट करायचं. समजा आपल्याकडे गाई म्हशी घ्यायच्यात तर कोणती योजना आहे, गाडी घ्यायची तर कोणती योजना आहे, दुकान टाकायचं तर कोणती योजना आहे. आपण ज्या योजनेत बसतो ती योजना आपण सिलेक्ट करून घ्यायची. त्याच्यानंतर आपण सेकंड नंबरला, दुसऱ्या नंबरवर आपण आपलं नाव वगैरे भरायचं आहे. आपल्या नावातली पूर्ण माहिती, जसं आपलं आधारवर नाव आहे त्या पद्धतीने आपल्याला आधारची माहिती भरायची आहे. त्याच्यानंतर योजना सिलेक्ट झाली, आपलं नाव पूर्ण भरायचं आहे, स्वतःचं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव. त्याच्यानंतर खाली आपली जन्मतारीख वगैरे आपल्याला निवडायची आहे. पुरुष महिला हे सुद्धा निवडावं लागते. जन्मतारीख निवडली, पुरुष महिला आपलं लिंग निवडायचं आहे, जात आपली जात निवडायची आहे. त्याच्यानंतर आपलं आधार कार्ड, आपण लॉग इन ID बनवतानाच आपलं आधार कार्ड इथं ॲटोमॅटिक इनबिल्ड येऊन जातं. त्याच्यानंतर विचारतात दिव्यांग व्यक्ती आहे का, अर्ज दिव्यांग असला तर ते होय करायचं आणि पूर्ण माहिती भरून घ्यायची. दिव्यांग किती टक्के आहे, काय आहे ते सर्व टाकायचं. शिक्षण, आपलं शिक्षण किती झालेलं आहे हा कॉलम महत्त्वाचा आहे भरायसाठी, हा कॉलम भरून घ्यायचा. त्याच्यानंतर आपला रहिवासाचा पत्ता टाकायचा, आपला मोबाईल नंबर. आता मी माझा एक मोबाईल नंबर टाकलेला आहे. काही जणांकडे जर दोन मोबाईल असतील तर दुसराही नंबर आपण अवश्य टाकावा. त्याच्यानंतर आपले बँकेचे अकाउंट आपल्याला टाकायचे आहे. आपलं कोणत्या बँकेचं अकाउंट आपल्याला द्यायचं आहे ते सिलेक्ट करून सर्वांनी अकाउंट टाकायचं आहे. तसेच खाली आपली पूर्ण माहिती भरायची, अर्जदाराचा राहण्याचा पत्ता वगैरे सर्व माहिती भरून घ्यायची आहे. या प्रकारे आपण अर्ज भरू शकतो. त्याच्यानंतर आपल्यासोबत जे डॉक्युमेंट आपण स्कॅन करून ठेवलेले आहेत हे डॉक्युमेंट स्कॅन करून आपल्याला या फाईलमध्ये अपलोड करावं लागतात. तर आता डॉक्युमेंट आपण बघू शकतो. अर्जदाराचा फोटो आहे, त्याच्यानंतर अर्जदाराची सही पण आहे. हे सर्व डॉक्युमेंट आपल्याला इथं जोडायचे आहेत. बँकेचे स्टेटमेंट असो, आपला प्रोजेक्ट रिपोर्ट असो किंवा आपल्या लायसनबद्दल आपल्याला जे माहिती आहे ती भरून टाकायची आहे. हे डॉक्युमेंट सर्व जोडायचे आहेत. आपल्याला गॅरंटरसुद्धा आपल्याला जोडायचं आहे. याच्यामध्ये गॅरंटर असा निवडावा जो आपल्याला मदत करू शकतो. शक्यतोवर घरातलाच गॅरंटर निवडायचा, बँकेचं स्टेटमेंट जोडायचं आणि या प्रकारे आपण अर्ज भरू शकतो. धन्यवाद मित्रांनो.